कोपरगाव नगर परिषदेमार्फत राबविल्या जात असलेल्या केंद्र शासन पुरस्कृत दीनदयाळ अंत्योदय योजना राष्ट्रीय नागरिक उपजीविका अभियान अंतर्गत स्थापित महिला बचत गटांसाठी शहर अभियान कक्षाच्या माध्यमातून विविध प्रकारचे लाभ उपलब्ध करून देण्यात येत आहे. जसे की महिला बचत गटांची मांडणी करणे, त्यांना फिरता निधी उपलब्ध करून देणे, बँकेमार्फत कमी व्याजदरात कर्ज उपलब्ध करून देणे, विविध व्यावसायिक प्रशिक्षणे देणे, जेणेकरून या बचत गटात सामील झालेल्या महिलांना त्यांचे जीवनमान उंचविण्यास मदत होऊ शकेल. या अनुषंगाने कोपरगाव नगर परिषदेचे मुख्याधिकारी सुहास जगताप आणि उपमुख्याधिकारी मनोजकुमार पापडीवाल यांच्या मार्गदर्शनाखाली शहर अभियान व्यवस्थापन कक्ष आणि टीम फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 4 मार्च 2024 ते 6 मार्च 2024 या कालावधीत कोपरगाव शहराच्या बेट भागातील महिला बचत गटांच्या सदस्यांसाठी 3 दिवसीय अनिवासी उद्योजकता विकास प्रशिक्षण कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. सदर प्रशिक्षण कार्यशाळेत महिलांनी आपले दैनंदिन कामकाज सांभाळून गटाचा मिळून अथवा वैयक्तिक व्यवसाय कसा निवडावा, निवडलेल्या व्यवसायाला सुरू करण्यासाठी कोणते प्रशिक्षण घ्यावे, व्यवसाय सुरू करण्यासाठी जागा कशी निवडावी, कोणकोणत्या कायदेशीर बाबींची पूर्तता करायला हवी, व्यवसायासाठी भांडवल कसे उभे करावे, शासनामार्फत दिल्या जाणाऱ्या सवलती कशा मिळवता येतील, उत्पादित मालाची गुणवत्ता कशी असावी, पॅकेजिंग कशी असावी, मालाला बाजारपेठ कशी मिळावी, जाहिरात कशी करावी, तसेच उत्पादन खर्चाचा आणि मिळणाऱ्या नफ्याचा ताळेबंद कसा करावा यासारख्या व्यवसायाच्या संबंधित विविध विषयावर मार्गदर्शन करण्यात आले. प्रसंगी व्यवसाय प्रशिक्षण देणाऱ्या टीम फाउंडेशन संस्थेचे प्रशिक्षक संतोष दौलतराव दाभाडे यांनी 3 दिवसीय कार्यशाळेस उपस्थित राहून मोलाचे असे प्रशिक्षण दिले. या 3 दिवस आयोजित केलेल्या कार्यशाळा प्रशिक्षणास स्वयंस्फूर्तीने महिलांनी उपस्थित राहून प्रशिक्षण घेतले. या कार्यशाळेच्या यशस्वीतेसाठी शहर अभियान कक्षातील शहर अभियान व्यवस्थापक रामनाथ जाधव, सामुदायिक संघटिका हर्षा पाटील आणि हेमा तवरेज यांनी परिश्रम घेतले.